आया सो जाएगा राजा रंक फकीर, कोही सिंहासन चढा तो कोही चढा जंजीर. मरण सर्वांना आहे. आपली इथं एकच गाथा आहे, आपल्याला भ्रम आहे मी मरणार नाही, हा भ्रम आहे प्रत्येकाला. म्हणा काहीच वाकडं व्हावं नाही बा, म्हणा काय होई बा, इथला तिथला आपला मक्का हिरवागार रास, इथला तिथला आपला मक्का एकदम भारी दिखत, तरी माणूसनी छाती अशी चवडी होई जात. अरे मी का कोणा वाईट करेल, ए देवले नाही देवना बापले देणं पडी. काय सांगस माणूस, देवले नाही देवना बापले देणं पडी. कवाय लगून हिरवा मक्का रास, चांगला पोगा मायत, तुर्रा फेकी देत आणि त्याच बुंडकामा आई पडी जास. सत्तर क्विंटल येणारा मक्का पस्तीस क्विंटल येस, सतरा क्विंटल येस. जेव्हा जस ना देखत चावेल रास ना, मग त्या लोक सांगतात अरे तुले नाही तुना बापले लेना पडी. <laughs> कुठे गेला शब्द? अरे गुरुमई आहे महाराज, गुरुमई काढून टाका. इथं चांगल्या चांगल्यांची हवा निघून गेली. अरे मी एक सांगून जाईल, ज्या वेळेस काही काही लोकांना असं असतं ना, आमनापा खूप जमीन जुमलाय बा, आमनापा खूप सान-, सोनं चांदी बा, आमनापा गंज आमले कोणा घरेदारे जावानी गरज नाही बा. पण एक लक्षात ठेवा, एकच सावा जर देवने असा कोरोनासारखा दणका दिला ना, एकच सावा, हो एकचदा दणका दिला देवाने, तोंडले मुस्का लाई दिन तर डायरेक्ट. पहिले बैलेसले मुस्का देखात, मग नंतर माणसेसले देखात. अरे ढोरांसारखं जगणं करून टाकलं होतं आपलं, कोणा दारशे कोणी नाही. ही अवस्था देवाला वाटलं तू काय कोणा घरे दारे जात नाही, ठाम असा टाइम आणस ना तुना दारशे सुद्धा कोणी येवा. अरे जी लोक गुरमीत होती ना, आमनापा पैसा आहे, आमनापा मुकलंय, आमनापा तुपलंय, अरे तेच ना पोरेसनी डॉक्टरच ना खाले, कंपाऊंडरच ना हात खाले राहणारा माणसेच ना रावण्या कर्यात दादा हाय सात हजार रुपयानं पॅकेटल्या आणि आमना दल्ला आणि तथाच किट चेटात टाका. किट म्हणेत किट काय म्हणायचे, बॉडी सुद्धा नाही, आमना दल्ला सुद्धा नाही, हाय किट. अरे ज्यानं राब राब राबला तो किट होऊन गेला, ज्याने राब राब राबाडा तो सात हजार मग चेटात टाका आपण. आणि काय रडतात मग नंतर, पिंडदान करसूत नि श्रद्धा करसूत नि अमुक करसूत, हे सर्व दिखावा आहे, याला काही व्यर्थ नाही. ज्या घरामध्ये जिवंत माता पित्यांसोबत चांगला व्यवहार होतो ना, तिथं रोज देव तिथं आशीर्वाद द्यायला येतो महाराज. देव जास्त लांब नाही आहे, देव मंदिरात नाही आहे. या रेवागिरी बाबांना जर आपल्या घरी आणायचं असेल ना, फक्त एवढंच करा, जित्ता सासू सासरा असले मन पण सेवा करा, रोज रेवागिरीजी बाबा तुमची दखल घ्यायला येतील. अ या टाया कोण्या वाजण्यात राजू बुवा, फक्त ज्या खरोखर प्रामाणिकपणे सासू वाजण्या सेवा करत, सासू सेवा करतेस त्या, बाकी ना टाया काम वाजण्यात नाही. त्या माल सांगतस उलट तुला काय माहिती आमना दल्ला दल्ले कितला बेरट आहे इथं द्या.
गुन्हा नाही त्या. इथला तिथला किराणा सावटा करायला लावता, असा कदा कदा बुकत. तू इथं देख, तू काय तरी मिठू मिठू बोलाय ना. आमने दल्ली म्हणजे साधी सुपर नका नाही शे. आमना बी करशील काय टाकायचं, दुसरीने बी करशील काय टाक. आणि खरंच या सासवांबद्दल मला दखल आहे. एक म्हातारपणी एक विषय झाला पाहिजे, आपला विषय तो झाला म्हातारपणी विषय तो नारायण झाला पाहिजे ना. पण यावी दल्ल्या दल्ल्या जर कोण्या वट्टावर बटण्यात ना विषय येतो त्यांचा नारायण नाही, विषय येतो त्यांचा सुनबाई. हिनं चावय तिनं चावय. मागे एकादशी आणि सोमवार सारखा आला होता ना, दोन मैत्रिणी आमच्या गलीतल्या म्हाताऱ्या बाया इतक्या जवळच्या मैत्रिणी होत्या. एरमिक पा बट्ट पोट मातलं सांगेत, मन मातलं सांगेत, कोणीच कोणा पा कबलीने हिनं ऊन चावय तिनं ऊन चावय. दोन्हीच नगर मा उभी होता, दोन्हीच ना गप्पाच मग शांतता करत, मन मोठं करत, आपण तीन ना टाइम ना काय चिंचनगर चहा पिवायला निघ जाय. पण झालं काय, एकादशी आणि एकादशीच्या दिवशी सोमवार आणि दोघंही म्हाताऱ्या माळकरी होत्या. आता दोघं म्हाताऱ्या एवढंच बोलत होत्या, दोघींच्या सुना गलीत उतरल्या, दोघींच्या सुनांनी एकच केलं, दहा रुपयामा चार मी तीन जुड्या, दहा रुपयामा चार मी तीन जुड्या, इसर बायामा चारीन चारी जुड्या ली लिहिण्या. आता दोघं सासवा अशा ओट्यावर बसून गप्पा मारतायत. दखवा तुनील बी अक्कल नाही, मनील बी अक्कल नाही, इसना काही माय नवरा आहेस का पैसा देवाले? आपल्या बायांचा शब्द काय आहे, आपल्या आपल्या खानदेशी बायांचा बा पण काढाले काही काही दल्ल्या. तर आज बी म्हणतात देखवा काय नंग चोटणी करलंय नो, बोलतात आपल्या धल्ल्या आज बी बोलतात. आता एक मैत्रीण दुसऱ्या मैत्रिणीना बोलली, देखवा हिना बाप ना करना पैसा आहेत का म्हणे, तो कमावाला जास ना, तो हिना हिशोब लेस ना. या दोघं म्हाताऱ्या गप्पा करत होत्या आणि इसना मा एक तिसरी कतईन भटक भाऊ आणि इगिन तिने ती ऐकिली ना, तिने ऐकिली ना, तिसना बा काहीच बोलली नाही. ती अशी मागना दारवाटे गई आणि मग त्या जिने दहा रुपयामा चार गड्ड्या लिहिलं होतं ना, तिला सांग म्हणे बहीण तुम सासू असंच हवे धक, तीन बापना घरना पैसा आहेत का? नॉर्मल गोष्ट आहे. म्हातारी अंतकरणापासून बोलली का? जिने एक एक रुपयासाठी जे घर समाये, जिने एक एक रुपयासाठी ते घर चालावं, जिने एक एक रुपयासाठी तरसनी, ती म्हातारी सहज बोलली. पण आई एक मधली उदबत्तीने ऐकली ना, आई गई बित्तम बातम्या देवायला. अशा गणस गलीमा सुपर नका जगतीस, दुसऱ्याच ना घरे फोडणाऱ्या चेटाणणाऱ्या गेले ते. आता त्या सुनबाईला सांगितलं, म्हणे बहीण तुझी सासू असं म्हणत होती, तिच्या काय बापाचे पैसे आहेत का? सुन्यानं फक्त हा शब्द ऐकला, नवरा घर येत नाही, सासू घर येत नाही, तर लोक दानग डोकं बांधिली ना मग ना रूम आडी पडी राहिली झोपलो.
घर पोऱ्या ना म्हणे माडी ती का काय माहीत म्हणे बा मग ना रूमात जपेले म्हणे माय तू चहा नाही पिणी नाही म्हणे बा तिने विचार बी नाही माले आज. मुलांना बॅग ठेवली मागच्या रूम मध्ये गेला म्हणे का गा आईला चहा नाही ठेवला दूध नाशी घे. त्यांनी शब्द माझ वय केली ना दूध तर सकाळ ना नासू नासू होतं म्हणे दूध नाशी घे. त्यांनी समजिले ना काहीतरी डिप्या बहिण्यात रे बाप काहीतरी उभ्या वहिना ज्या त्या उभं फेलो पहिलवान आता डोकं बांधित झपेले ना त्या अर्थी काहीतरी आग लागणी गरमा. आता माणसं आहेत, माणसांना म्हणावं लागतं आईची भानगड उद्या पत्नीची भानगड उद्या, ज्याने ज्याने लगीन करेल तो मान्य करा. आपले गोड करण्यास पडतस का नाही या दंगडा? तुम्ही बेम काही जायलेत का? तुमले चमकाडेले का? का तुम्ही पंधराशे रुपयां दबाव सोपं नाही ना मारा. घरात माणसांना गोड करावं लागतं ना. राजू बाबा हे खोटं बोलतोय का मी? आपला बी गरज मग बस का नाही कवय कवय. तुम्हाला असं वाटतं ना मी आठे इथला चर चर करा म्हणजे अरे मी दुपारले सुद्धा गोड कर्यात तेचले आज <laughs> सौ रोज आहे ना घर नेऊ तुम्ही अशा दोऱ्या तोडतात अशा दोऱ्या तोडतात. मी एकच धमकी देऊ म्हणता आज डायरेक्ट पीजले नाही. ती म्हणे आम्ही गोड होय गोड. <laughs> तेचले म्हणता येडा हो मी उसना रस पेवावं तू <laughs> हे जमायला पाहिजे ना मारा एका कोणालाही जमेल का? <laughs> ते सहज त्यानं विचारलं म्हणे चहा मी ठेवू का म्हणा देवरी मला नाही ठेवणे. शब्द पहा, वाद अगदी अल्पसा असतो ताईंनो. तुम्ही पदर घेतल्यानंतर लक्ष्मी दिसतात, तुम्ही पदर घेतल्यानंतर महालक्ष्मीचा अवतार दिसतात, तुमच्या सर्व स्वरूपाच्या देव्यांना आणतात. तुमच्या वाणीमध्ये सरस्वती बसलेली आहे, तुमच्या ओठांमध्ये अमृत आहे, तुमच्या नजरेत प्रेमाचा पाझर आहे. ज्या अर्थी आपला नवरा आपला ऐकत नसेल आणि तो जर दारू प्यायला जात असेल, मी प्रत्येक बाईला सांगतो तुझ्या ओठातला अमृत आणि तुझ्या नजरेतली नशा कमी पडते त्याला आवरायला. माणसांना दारू नाही आवडत, माणसांना कुठलं व्यसन नाही आवडत ताई. पण ज्या वेळेस घरात वाद होतो आणि एवढं तेवढं काही झालं ना, प्रत्येक माणसाला एकच अपेक्षा राहते, आमनी धल्लीना हजार चुकाशेत, धल्लीना हजार चुकाशेत. आई माणसांनाही कळतं. फक्त त्यावेळेस नवरा एक शब्द सांगतो, गंज आहे ना आवरणा मालवी समजी ना. या एका शब्दाला जी बाई सहकार्य करते ना त्या बाईला अखंड सौभाग्यवती कायमस्वरूपी राहता येतं.
हो, नवरा नवरा गरमा किलावणं तोंड करा ना, अय जाऊ दे ना, अय जाऊ दे ना. आणि जी भडकास करे नी समजिलो हिला आयुष्याचं काही सूत्र समजलं नाही, हिला कुठलंच सूत्र समजलं नाही. अरे एक दिवस तुमचा दोरा तुटून जाईल, नाही तर एक दिवस त्याचा दोरा तुटून जाईल. न जाणे कोण केव्हा मरणार आहे सांगता येत नाही. जो आज दुपारी आपल्याला आग्रह करतोय ना, अगं चल ना आपण धुळ्याला जाऊ, अगं चल ना आपण शॉपिंगला जाऊ, तो हजारदा तुम्हाला रिक्वेस्ट करतो, अगं चल ना एक नाही तर दोन वस्तू घे. ताईंनो, एवढ्या तेवढ्या वादानं आपली माणसं राह कामाला जातात, हवेला जातात, कुठं बाहेर जातात, न जाणे डोक्यात काही वाद असला ना, डोळे उघडे असतात राजूबाबा, पण समोर येणारी गाडी दिसत नाही आपल्याला. डोळे उघडे असतात, समोरून येणारी गाडी दिसत नाही. मग तुम्ही म्हणाल काय डोळ्यांना काय दिसतं? घरातला हा वाद दिसतो. माय काय म्हणस, बाई काय म्हणस, घरमाईन गाडीवर बटवतोय, लोके आपल्याकडे टमोटमो देखतस, इज्जत ना तीन तेरा होतीस. काम करासाठी आणि पोट भरासाठी घरना माणूसले बाहेर जाणं पडत, पण घरमातली कटकट त्यांना याय भर डोका मारास. तुम्ही तर दोन सव्वा चार टिसन चार सव्वा भाकरी कैसन तटात तुम राहतस, पण दिवसभर तो झुरतो तुमच्या वादांमुळे. नाही विचार केला आपण त्याचा कधी. सहज त्यानं सांगितलं, अगं चल ना मी चहा ठेवतो, मालनी पेनीच्या. मग आई ऐकणार नाही म्हणून त्याने काय केलं, हळूच पत्नीला बेडरूम बंद केला आणि विचारलं, का ग झालं काय ग, कशासाठी डोकं बांधून बसली ग तू? त्या बाईचे उद्गार शब्द आहे, ती जर राही, ती जर आपला घरमा राही, मी चहा बी ठेवाव नाही, या शब्द आहेत आपला खानदेशना बाईस ना. हाई ती मर जावायला पाहिजे, शिलगी जावायला पाहिजे सासूले, या शब्द काय पाहिलं तुम्ही? तुमले आगोत आणि बी सासूना माहित नाही तराडा, तुम्ही तर घरणीच सासू महाशिराना दादा हो. अहो तर घरना सासूना दांगडो मोडा तुम्ही, तुम्ही आगून ततानी सासूना दकेल नाही तराडा. दहा बारा दिवसापूर्वी माझं धुळ्याला kirtan होतं. एक भला मोठा तब्येतवाला माणूस मनपेक्षा बी रंपम एकदम, तो गरमात ती बाईला विचारे, आई मी काय करू, आई मी काय करू. मी बागीच कन एक जण विचार म्हणतो, हाव जीवान कोण आहे? म्हणे ती बाईना जवई आहे, ती बाईना जवई आहे. म्हणतो इथलूशी चड्डीवर भांडा कुत्रांगत फिराना जवई असा रास का, जवई असा फिरस. या बाबा मला विचारत म्हणे तुमले यानाबद्दल काय म्हणणं आहे? म्हणतो जवई नाही आहे, इंग्लिश कुत्र आहे. गावरानी माणूस वजन महाराज, गावरानी माणूस रुबाब महाराज, गावरानी माणूस मामी म्हणत, आईनी म्हणत सासूले. ज्या सासूले आई म्हणतस ना बामटी लक्कन ना, त्या त्यांना चायल दाबेल राहतस.
सोपा आहे का? तो एवढा मोठा रंपम माणूस ते पाणी ना ट्रेली सर, आई मी काय करू, आई मी काय करू म्हणतो, बाबा त्याला सांगा दोन काढलं असं. काय जगाल काय अशा अपेक्षांमध्ये? तुम्हाला कळते ना आमची भाषा? <laughs> काय कराल? अरे एवढा मोठा ऑफिसर माणूस आपल्या पत्नीला बेडमध्ये लावून एकच विचारतो, काय झालं का? म्हणे ती धल्ली जर आटे राही मी कसाल्याच हात लावणार नाही, आज ना आज चोपडावाला घर दल्ली जावायला पाहिजे. वाद विकोपाला गेला ना, तो पत्नीला बेडमध्ये समजवत होता का वेडी झालीस का? मी पाच वाजता आलो, घड्याळात साडेपाच झाले आणि तू आत्ता आईला तिकडे पोचवायला सांगते. शेवटचा शब्द एकच सांगते, जर ती धल्ली आज रातभर गरमा राही तर मी शिलगी जासू, मरी जासू, पावडर पिली सू. या धमक्यात नवरासल्या घाबरावाने जो तीस हजार रुपया महिना कमाईला राहणार, तीस रुपया स्वतः खर्च करायना नाही, बठ्ठा पैसा तुमना सांगेल वर खर्च कराना, तेले बी आवडा नव्हता. आपण मी मरजासून पावडर पिलीसू, कस काय घरे सुकना ना ती, कस काय घरमा लक्ष्मी पाणी भरी, राम आयु काय करायला आणि सीता धमकी देई राहिनी. मग राम जवळ लेजिम किसन लक्ष्मण दी की तवय म्हणे, मग तवय वाटेल. एकच सूत्र डोक्यात ठेवा. त्यानं सांगितलं, अगं तू काही मरू नको ना, तू काही हे करू नको, मी आईला समजवतो. त्याच बेडमधनं निघाला. चाळीस हजार रुपया महिनाना माणूस माय पाग्या म्हणे, आडी चाल मग मी गाडी करेले, मोठ्या भाऊना फोन येले, तुला चोपडाला आते पोहोचणार नाही. म्हणे कार बा आते संध्याकाळले नाही. म्हणे माडी तडे फुकत मग मोतीबिंदून ऑपरेशन विरानं तुला सकाळीच ऑपरेशन शे. म्हणे म्हणा तर डोळ्या चांगलाच नाही फुकट माशे. आता ती बाई जाणार तर तिच्या मैत्रिणीला भेटणारच ना. ती तिच्या मैत्रिणीला सांगायला गेली, म्हणे देख बिन काय जाईन काय नाही, घरमा काय शिल्लक नाही काय नाही. अहो पोऱ्यात तर तर डायरेक्ट सांगा तू ना माडी चाल आपले चोपडं जाणं आहे. मग ज्या म्हातारीकडे सांगितलं त्या म्हातारी मैत्रीण होती, तिला सांगून गेली. ही तर चालली गेली चोपड्याला, पण ज्या मैत्रिणीला सांगून गेली होती देख बिन कसामुळे दाती जाईन काय जाईन मला काही समजलं नाही, पण मला रातमरात निघणं. मग दुसऱ्याच दिवशी तिच्याही घरी गॅसवर दूध ठेवलेलं, दल्ली बी गरमाल उन्हे गॅसवर दूध ठेवी ना, धका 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 उभ्या लाग्या, दूध वती सण वस्त्रीमा वायत वायत ये.
आंडवर उन्हा मग संताप करायला लागणार, हा येडी हाय दूध कत काय कत बोलायला लागला पत्नीला. सासू एक शब्द बी बोलणी नाही. आणि आई एकांतात बसताना जी धरलीनी दूध गॅस वटावर ते वसरी मा घेत जात लगून बोलणी नाही. तिनं आंडवरनी ती धरली कोपरा मा विचार म्हणे माडी दूध तुले बी दिखणं, दूध वतू उन्हात तवय तू बी देख, मग तू बोलणे कामो नाही. म्हणे भाऊ आई दूध गली मा बी जात तरी एक शब्द बोलतो नाही म्हणे मी. म्हणे का मग? म्हणे काल दिवस त्या मेथीना जुड्याली ना तर ती रातम रात पावसाळा ये मालनी कुठे जाणं. हाय दूध आणि आई बोग ना ग्रामपंचायत का उचलेली जाय ना म्हणे, पण माल नाही कुठे जाणं. हा विचार ज्या बाईनं केला तिला मरण गोड करता आलं. हा विचार शक्य आहे? अभ्यास करा. हे जे दुःख भोगतोय ना आपण, अरे प्रत्येकाला मरावं लागणार आहे असं म्हणू नका की कोणाला मरण येणार नाही. तेहतीस कोटी देवतांची गादी करून नऊ ग्रहांची मंडळी हातावर ठेवायचा.
नौ भी मर गए, नौ भी मर गए, दस भी मर गए, मर गए अट्ठासी, मर गए अट्ठासी।
हो
तेतीस कोटी देवता मर गए, पड़े काल के फांसी, जब का अजब तू क्या जाने लड़का, तू क्या जाने लड़का, जब का
गोड प्रमाण दिलं.